Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नागपूरच्या देशपांडे सभागृहात पूर्व विदर्भाचे सर्व लोकसभाचे उमेदवारांचे समर्थनार्थ सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत असताना समापन भाषण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. बावनकुळे यांनी बोलले की आमच्याकडे लांब लांब रांगे आहेत, येणाऱ्यांच्या त्यांच्या मागण्याही आहेत, जे येतात त्यांना हो बोला, जे मागतात त्यांना हो बोला, पण आपण सर्वांना खुश करू शकत नाही, म्हणून येथील शंभर आणि परत जातील पाच, ते पाच गेले तरी आपण पंच्याण्णवने प्लसमध्ये राहू, असे बावनकुळे म्हणाले. त्या दिवशी नंतर मला असं वाटलं की या पक्षामध्ये आपली काही गरज नाही, आपण बेवकूफ बनून गेलो आहोत. त्या दिवशीपासून मनात आला तो योग दिन काल आला. रमेश कुथे. भारतीय जनता पार्टी हे ओबीसींचे विरोधात आहे, त्यांचे हिताची काही बात होत नाही. मराठा युद्ध असो, ओबीसी युद्ध असो, हे दोघेही तव्यावर हात ठेवतात. नाना पटोले माझ्या घरी आले होते आणि माझा डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं आणि ते म्हणाले की आमच्यासोबत या. मी म्हणालो विचार करतो आणि सांगतो. आणि कार्यकर्त्यांची इच्छा होती लवकरात लवकर भाजप पक्षाला तुम्ही सोडा सोडा. समोरची भूमिका काय आहे याबद्दल मी आज काही बोलू शकत नाही. माझा शिवसेनेशी प्रेम आहे, नाना पटोले सोबत प्रेम आहे, मी काहीच बोलू शकत नाही. रमेश कुथे. प्रवीण शेंडे, गोंदिया. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठेचाळीस पासष्ट अठ्ठावन्न.
मी सहा वर्षापूर्वी बी जे पीमध्ये आलो. ती तारीख होती एकवीस सहा दोन हजार अठराला आदरणीय गडकरीच्या नेतृत्वात सडक अर्जुनी येथे. पण त्याच्या दोन दिवसापूर्वी म्हणजे एकोणीस सहाला अठराला माझी रात्री बारा एक वाजता नागपूर एअरपोर्टवर सन्माननीय गडकरी आपला देवेंद्रजी फडणवीस आणखी बावनकुळेजी यांच्यासोबत बोलणी झाली होती. ते बोलले पक्षात या, तुम्हाला मी आम एकोणीसची आमदारकी देतो. पण त्यांना काही विदेशात जाणे जाणार होते ते, म्हणून त्यांनी सांगितलं की परवा म्हणजे एकवीस तारखेला गडकरी साहेब सडक अर्जुनीला येत आहेत, तुम्ही त्यांच्या सभेमध्ये एंट्री करून टाका. आमच्यासमोर ते गडकरी साहेबांशी बोलले, त्यांची चर्चा केली आणि मी एकवीस तारखेला इथे एंट्री केली. एंट्री झाली, सर्व व्यवस्थित चालले होतं. लोकसभा निवडणूक आली एकोणीसची, त्यात आमचे आदरणीय फुके साहेब बोलले की भाऊ जिल्ह्याच्या दौऱ्यावर निघा, लोकसभेत पाहू. डोक्यात काही लोकसभा नव्हती. मग फुके साहेब बोलले म्हणून भाई फुके साहेब बोलले म्हणजे देवेंद्रजी बोलले. निघालो, त्यानंतर काही झालं नाही. ती सीट आमच्या सुनील भाऊला मिळाली मिळाली.
एकोणीसची विधानसभा आली, त्या विधानसभेत ऐनवेळी गोपालदाजी आले, त्यांनी गोपालदाजींना दिली, गोपालदाजी पराभूत झाले, ती वेगळी गोष्ट आहे, तोही चान्स आमचा गेला. त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषद निवडणूक आली, माझ्या मुलाला जिल्हा परिषद तिकीट दिली नाही. त्यावेळी मी बोललो रावणवाडीच्या सभेत, आदरणीय देवेंद्रजी होते, सगळे नेते होते, त्यांच्यासमोर बोललो. त्या सभेचे मला निमंत्रण नाही. मी त्या सभेत बोललो की माझ्या मुलाला तुम्ही तिकीट दिलं नाही आणि मला निमंत्रणही दिलं नाही, तरी पण मी अशाकरता आलो की तुम्हाला असं वाटलं नाही पाहिजे की मी तुमच्या विरोधात जाणार. आणि ते जनतेसमोर बोललो होतो मी की माझ्या मुलाला चांगला वाटत असेल तर वोट द्या, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला वोट द्या, कमळ फुलाला वोट द्या. त्याचे भाग्य असेल तर तो जिंकेल किंवा हारेल. जनतेने साथ दिला, तो जिंकला. आमदारकी गेली, जिल्हा परिषद तिकीट गेली, जिल्हा परिषद सीट गेली, देवा योगायोगाने आम्ही निवडून आलो, ती वेगळी गोष्ट आहे. जरांगे पाटलाचं काय ते झालं, हे सगळे झालं, आमदारकी गेली, जिल्हा परिषद गेली, तिकीट मिळाली नाही, जिंकलो, ती वेगळी गोष्ट आहे. डोक्यात काहीतरी चालू होतं. पण चोवीस दोन दोन हजार चोवीसला लोकसभेच्या पूर्वी संपूर्ण विदर्भाचे, पूर्व विदर्भाचे लोकसभेचे उमेदवारांच्या समर्थनार्थ सगळ्या कार्यकर्त्याची मिटिंग होती. तिथं गोंदिया भंडारा लोकसभाचे कार्यकर्ते, वर्ध्याचे वर्ध्याचे कार्यकर्ते, चंद्रपूर लोकसभेचे, गडचिरोली लोकसभेचे, रामटेक लोकसभेचे आणि नागपूर लोकसभेचे. देशपांडे सभागृह खचाखच भरला होता. त्यावेळी आदरणीय बावनकुळे साहेबांनी एक भाषण दिलं आपलं, त्यात ते बोलले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.